नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी चैतन्य चिंतामण कदम, Maharashtra kusti या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. नगर जिल्ह्यातील एक ऐतिहासिक कुस्ती मैदान तमनार आखाडा, राहुरी, जिल्हा अहमदनगर. ग्रामदैवत मुळमाई देवी यात्रा उत्सवनिमित्त भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजले आहे. मंगळवार दिनांक 16/4/2024 रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता भव्य निकाली कुस्त्यांचे मैदान आयोजले आहे. या मैदानासाठी कुस्त्याही तेवढ्याच तोलामोलाच्या आयोजल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तमनार आखाड्यासाठी होणारी कुस्ती ही महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशीच असणार आहे. सध्या चालू असणाऱ्या नोरा कुस्त्या यामुळे महाराष्ट्राचे पैलवान कुठेतरी मागे राहत आहे. त्यामुळे हे लक्षात घेऊन तमनार गाव ग्रामस्थांनी महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशी लढाई या मैदानासाठी आयोजली आहे.
या मैदानासाठी नंबर 1ला होणारी लढत महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातील पैलवान, शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर तालमीत सराव करतो आणि यांची लढत होणार आहे. चालू सीझनचा स्टार पैलवान, ज्याने सगळे मैदान गाजवली असा उपमहाराष्ट्र केसरी पैलवान माऊली कोकाटे, हनुमान आखाडा पुण्याला सराव करतो. या मैदानासाठी नंबर 2ला होणाऱ्या दोन कुस्त्या पैलवान सागर कोल्हे विरुद्ध पैलवान गौतम शिंदे अशी एक कुस्ती होणार आहे आणि पैलवान अनिल ब्राह्मणे विरुद्ध पैलवान धर्मा शिंदे ही दुसरी कुस्ती होणार आहे. 71,000 रुपये इनामासाठी ही कुस्ती घेतली जाणार आहे. नंबर 3ला लढणार आहे पैलवान पप्पू घोडके विरुद्ध पैलवान रामा वने. 51,000 रुपये इनामासाठी ही कुस्ती होणार आहे. नंबर 4ला होणारी लढत पैलवान सुमित माने विरुद्ध पैलवान गोवर्धन शिंदे. 41,000 रुपये इनामासाठी ही कुस्ती होणार आहे. उर्वरित पोस्टरवरील कुस्त्या पुढीलप्रमाणे असतील. पैलवान महेश फुलमाळी विरुद्ध पैलवान रोहित अहिरे, पैलवान महेश वाघमोडे विरुद्ध पैलवान आनंदा जाधव, पैलवान विशाल मांगे विरुद्ध पैलवान संग्राम जमदाडे, पैलवान प्रतीक काळे विरुद्ध पैलवान लक्ष्मण धनगर, पैलवान ऋतिक बिन्नर विरुद्ध पैलवान बाळू घोडके, पैलवान मयूर तांबे विरुद्ध पैलवान रोहित आजबे, पैलवान शुभम लांडगे विरुद्ध पैलवान अमोल नरोटे, पैलवान विकास डमाळे विरुद्ध पैलवान लतेश टकले, पैलवान योगेश चंदेल विरुद्ध पैलवान शुभम मोरे, पैलवान रोशन बिडगर विरुद्ध पैलवान अमोल नरे, पैलवान शुभम बिडगर विरुद्ध पैलवान नागेश शिंदे, पैलवान शिवतेज राऊत विरुद्ध पैलवान दीपक देवकर, पैलवान विशाल ठुबे विरुद्ध पैलवान दत्ता कोळपे, पैलवान राहुल पदनोर विरुद्ध पैलवान किरण धनगर, पैलवान आदित्य काळे विरुद्ध पैलवान नयन खेवरे, पैलवान संकेत बाचकर विरुद्ध पैलवान सोमनाथ तमनर, पैलवान निलेश तमनार विरुद्ध पैलवान विराज वाळके, पैलवान आदित्य तमनार विरुद्ध पैलवान पवन तमनार, पैलवान सचिन कोपनार विरुद्ध पैलवान दर्शन कोल्हापुरे, पैलवान श्लोक तमनार विरुद्ध पैलवान नैतिक गडधे. असे भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान मंगळवार दिनांक 16/४/२०२४ रोजी सायंकाळी ४ वाजता तमनार आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथे आयोजला आहे. या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण Maharashtra kushti या यूट्यूब चॅनलद्वारे करण्यात येणार आहे.